कॉटन नाईटी, लायक्रा नाईटी, या छान छान मस्त कलेक्शन आहे. आवडतंय ना तुम्हाला? बस याच्यातच तुम्ही चुकीचं ठरतात, कारण की काय नवीन जनरेशनला आवडणार आहे, काय कलेक्शन आवडतं किंवा काय ठेवायला पाहिजे दुकानात काहीतरी. म्हणजे ह्या तर कलेक्शन माहिती का, तीस ते चाळीस वयाच्या ज्या महिला असतात त्या वेअर करत असतात, पण जे नवीन जनरेशन आलंय त्यांच्यासाठी काय आपण कलेक्शन ठेवू शकतो. तर चला ते नवीन कलेक्शन काय असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. आजच्या जनरेशनला जे आवडतं ना तेच कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये आणलेलं आहे. आपण जे जुन्या प्रिंटेड असतात म्हणजे जे चालणार नाहीये तेच तुम्ही ठेवत असतात आणि महिलांचा सुद्धा तसा टेस्ट बिलकुल नसणार आहे. आजचं युग असं आहे, दोन हजार पंचवीस स्टार्ट झालेला आहे, त्याच्यात कलेक्शन तुम्ही असे ठेवा की दोन हजार तीस ते पस्तीस वर्षापर्यंतच्या ज्या महिला आहे म्हणजे की दोन हजार पंचवीस ते तीस पर्यंतचं ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पहिलं तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आणि छान. याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलरचं प्रिंट मिळणार आहे, फॅन्सी तुम्हाला याच्यामध्ये बटन्स मिळणार आहे, पॉकेट मिळणार आहे, प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत एकदम ए वन प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. व्यवसाय असा करायचा की कस्टमर आपल्याकडे पुन्हा पुन्हा आलं पाहिजे, म्हणजे की एकदा आलं ना तर ते आपल्याकडे रेग्युलर झालेलं पाहिजे, असे कलेक्शन ठेवा. जसं तुम्ही याचा कलर चार्ट बघू शकता, अगदी छान तुम्हाला तीन पीस सेट आहे, हे तिघ तुम्हाला कलर मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला असं प्रत्येक नाईटी सोबत कॅटलॉग मिळत असतं. याच्यात तुमचा फायदा आहे काय माहिती का, कॅटलॉग पीस असले ना महिलांना काय वाटतं लई महाग असेल, पण एवढं महाग नाही ठेवत, तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये अजमेरा फॅशन देत असतं. पुढचं तुम्हाला मी कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते, छोट्या फ्लावर प्रिंट मध्ये आहे बघा. महिला काय असतात, बऱ्याच महिला वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंट मागत असतात. दुकानात आले म्हणजे ते म्हणतात हे नको ते नको ते नको, त्याच्यापेक्षा असे कलेक्शन ठेवा, पाच किंवा चार डिझाईन दाखवा आणि लगेच कस्टमरांनी घेतली पाहिजे असे कलेक्शन ठेवा. जसं तुम्हाला हे कलेक्शन मी दाखवते ना, अगदी छान चॉकलेटी आणि व्हाईट कलर प्रिंट मध्ये तुम्हाला हे नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. साईज पण बघा ना हो, four X L, five X L, six X L पर्यंतची साईज सुद्धा तुम्हाला याच्यात मिळणार आहे, म्हणजे साईजचा सुद्धा इश्यू नाहीये. तुम्हाला सांगू याच्यामध्ये रेंजचा पण प्रॉब्लेम नाहीये, परत कलरचा पण काही प्रॉब्लेम नाहीये, प्रिंटचा काही प्रॉब्लेम नाही. मग टेन्शन कशाला घ्यायचा, नाईटीचा आरामात तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. नाईटीचा व्यवसाय कसा आहे माहिती का, काही लोक फेरीचा पण व्यवसाय करतात, काही लोक काय असतात घरून सुद्धा व्यवसाय करतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा, याचा कलर तुम्हाला दाखवते, तीनच पीस आहे, मस्त आहे ना. म्हणजे बऱ्याच महिला कसं घाबरतात, व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, नेमकं एवढे कलेक्शन चार सहा आठचा सेट असेल, मग नाईटीचं मस्त आहे ना तुमच्यासाठी कलेक्शन, म्हणजे तीन तीन पीसचा सेट आहे, आरामात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो आणि इन्व्हेस्टमेंट करायचंय फक्त पंचवीस हजार. चला मग याच्या बाबतीत अजून पुढचं आपण कलेक्शन बघूया.
रिओन नाईटी आहे. बापरे, याची तर लईच मोठी साईज आहे बाबा, खूप मस्त आहे. मोठी साईज पण आहे, प्रिंट पण छान आहे, कलर पण कॉम्बिनेशन छान आहे. इथे मस्त गळ्यावर पायपिंगचा कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे. बघा काय आहे, व्यवसाय करायचा म्हटलं की सगळ्यांनाच भीती वाटते, व्यवसाय करायचा आहे, कसं करू शकतो, काय इन्व्हेस्टमेंट करायचं, किती पैसे लागतील. काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त पंचवीस हजारात तुमचा नाईटीचा व्यवसाय आरामात स्टार्ट होतो. आणि नाईटीचा व्यवसाय असा आहे की कम्फर्ट झोन साठी महिलांना नाईटी लागते म्हणजे लागते. आता बघा, बाकीच्या महिला जॉबवर जातात, मग जॉबवरून आल्यानंतर संध्याकाळी त्यांना कम्फर्ट झोन साठी नाईटी हवी असते, कारण ड्रेसेस किंवा साड्या काही ठिकाणी असतात, म्हणून ते कम्फर्ट म्हणजे रिलॅक्स राहण्यासाठी नाईटीचं कलेक्शन ते नक्कीच तुमच्याकडून घेतील. आणि महिलांचं कसं आहे, नाईटी एकच नाही घेत, जोडीने दोन दोन चार चार घेऊन जातात. जसं तुम्ही बघितलं ना मगाशी तुम्हाला नाईटी दाखवली, याच्यात साईज सुद्धा लिहिली बघा, डबल एक्सेल साईज आहे. मटेरियल काय असणार आहे, मटेरियलचं सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये नाव दिलेलं असतं, म्हणून तुम्हाला टेन्शन फ्री होण्याचं म्हणजे टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. कॉटन आहे, रिओन आहे, होजिरी आहे, लायक्रा आहे, कॉटन आहे, असे वेगवेगळे जे अल्फाईन आहे, अशा वेगवेगळ्या ज्या मटेरियल येत असतात नाईटीमध्ये ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये नाईटी माझ्या हातात आलेली आहे. बघा किती सुंदर, सिंपल आणि सोबर. जसं आपण नाईटी सुद्धा घ्यायला जर गेलो ना दुकान, एक एक्झाम्पल सांगते, जसं कुर्ती बघता बघता आपण ज्या दुकानदाराला कन्फ्युज करतो ना की आम्हाला फॅन्सी कुर्ती पाहिजे किंवा फॅन्सी काहीतरी वेगळं डिझायनर पॅटर्न मध्ये आम्हाला कुर्ती हवी, तसंच नाईटी मध्ये सुद्धा महिलांचं काय असतं माहिती का, ते आपल्याला खूप कन्फ्युज करतात की गळा असा हवा आहे, बटन असे हवे, चेन पॅटर्न हवा आहे किंवा पायपिंग वाला हवंय. म्हणजे खूपच जास्त आपल्याला नाईटी घेताना ते आपल्याला कन्फ्युजन करत असतात. म्हणून तुम्हाला हे सतर्क राहायचंय, सावध राहायचंय. कलेक्शन असे ठेवा की कस्टमरांनी एक किंवा दोन व्हरायटीज बघितल्यानंतर लगेच म्हटलं पाहिजे की मॅडम आम्हाला आवडलं, हे पॅकेजिंग करून द्या. याचे आपण कलर्स बघूया. या पद्धतीने तुम्हाला मस्तपैकी जे आपण लाईट कलर मध्ये तुम्हाला हे तीन पीस सेट आहे. आणि तुमच्यासाठी मजेदार गोष्ट काय आहे, प्रत्येक नाईटी सोबत कॅटलॉग मिळत असतो. आणि मगाशीच तुम्हाला म्हटलं की महिलांना कॅटलॉग पीस म्हटलं म्हणजे की त्यांना असं वाटतं की क्वालिटी हेवी आहे, रेंज पण स्वस्त मिळते, मग चला घेऊन चला. म्हणजे चार चार पीस आणि दोन दोन पीस असं तुमच्याकडून लगेच ते घेऊन जातील. जर तुम्हाला ह्या नाईटींचं कलेक्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला यावं लागणार आहे अजमेरा फॅशन मध्ये. पुढचं अजून तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि सुंदर प्रिंट, डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये लाईट अँड डार्क दोघं कलर कॉम्बिनेशन या नाईटी मध्ये येऊन गेले. खूपच सुंदर वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला या ठिकाणी नाईटीचं कलेक्शन सुद्धा मिळणार आहे. हे बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला तीन पीस सेट आहे. जर यायचं असेल अजमेरा फॅशन मध्ये तर तुम्हाला सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला Ajmera fashion मिळणार आहे. नसेल शक्य तर तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा या सगळ्या नाईटींचं कलेक्शन मागू शकता. मग येत आहे ना अजमेरा फॅशन मध्ये या नाईटीचं कलेक्शन घ्यायला. म्हणजे व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.